होमगार्ड सैनिकांना माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हेच आपल्याला न्याय देतील हे शंभर टक्के खात्री आहे. कारण की मित्रांनो, आतापर्यंत म्हणत होते काँग्रेसची सत्ता आहे म्हणून आपल्याला न्याय भेटत नाही, म्हणून आपण पंच्याहत्तर वर्ष महाराष्ट्रामध्ये स्थापना होऊन वंचित राहिलो. पण तेलंगणा, दिल्ली, पंजाब, अंदमान निकोबार बेट, राजस्थान, गुजरात या राज्यामध्ये होमगार्डला तीस दिवसाचं काम आहे आणि भरपूर पगार आहे. पण ज्या राज्यात होमगार्डची स्थापना झाली त्याच राज्यामध्ये होमगार्डला परिपूर्ण काम नाही. पण आताचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे संवेदनशील आहे आणि मला आशा आहे की ते आपल्या मागण्या आजच आपल्याला लेखी स्वरूपात मान्य करतील. कारण की खासदार नवनीतजी राणा आणि आमदार रवी राणा आणि उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे गोरगरीब जनतेचे कैवारी आहे. योग्य निर्णय घेऊन आपल्या होमगार्ड सैनिकांना तीनशे पासष्ट दिवस काम शंभर टक्के देतील. आणि मी साहेबांना सांगतो, साहेब तुम्ही याच वर्षी येणाऱ्या पन्नास वर्ष मुख्यमंत्री राहा, फक्त होमगार्डला तीनशे पासष्ट दिवस काम द्या. कारण की साहेब तुम्ही जर होमगार्डच्या घरामध्ये तीनशे पासष्ट दिवस काम दिलं तर तो सुखी जीवन जगू शकतो, त्यांचे मुलं बाळ योग्य ते शिक्षण घेऊ शकतात. कारण की साहेब होमगार्डला काम न मिळत असल्या कारणाने त्याला कोणी लोन सुद्धा देत नाही, कोणी काम सुद्धा देत नाही, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते, त्यांचे आजारी अभावी मुलं आई वडील हे मृत्यू पडतात, पैसे नसल्या कारणाने साहेब ते शिक्षण करू शकत नाही. पण तुम्ही संवेदनशील आहात, तुम्ही आम्हाला न्याय देणार ही आशा आहे. साहेब जर तुम्ही आम्हाला न्याय दिला तर प्रत्येक घरात होमगार्डच्या पंचेचाळीस हजार लोकांच्या घरात तुमचा फोटो देव म्हणून पूजला जाईल. आणि यापूर्वीही वर्षानुवर्ष होमगार्ड सैनिक हा तुम्हाला देव मानेल. म्हणून मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला हात जोडून विनंती आहे की आज तुम्ही बैठकीचा जो आम्हाला वेळ देत आहे त्या बैठकीत तुम्ही आम्हाला योग्य न्याय द्या. खासदारजी नवनीतजी राणा, आमदार रवी राणा यांचं सुद्धा नाव वर्षानुवर्ष जातील, पण होमगार्ड सैनिक हे नाव विसरणार नाही. प्रत्येक घरामध्ये खासदार नवनीतजी राणा, आमदार रवी राणाचं नाव घेतलं जाईल तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव घेतलं जाईल. पण साहेब आज तुम्ही जर आमच्या होमगार्ड सैनिकांना न्याय नाही दिला, आज माझ्या पोलीस